नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी निशा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधव, अखेर या दोन जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई मंजूर होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही वाटप करण्याची सुरुवात झालेली आहे. पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा आलेली आहे. पटापट आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग वेळ न वाया घालवता. नांदेड आणि संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई अपडे अपडेट. नांदेड आणि सा संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे दावे आणि अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला प्राप्त झालेले आहे. त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ ब बघून घेणार आहोत. जिल्हा अतिवृष्टी आणि दीर्घकाळ कोरडे पडल्यामुळे त्र्याण्णव महसुली तुकड्यांवरती पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. जिल्हा प्रशासनाने यापूर्वी पीक विमा योजनेअंतर्गत पंचवीस टक्के दाव्यांच्या वितरणासाठी नोटिसा बजावल्या होत्या. नांदेडच्या शेतकऱ्यांसाठी दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. तथापि एकशे तीस कोटींचे अंशतः वितरण झाल्यानंतर पोर्टलवरील काही तांत्रिक समस्यामुळे पुढील देयके थांबवण्यात आले होती. अडचणी दूर करून लवकरच संपूर्ण मंजूर करण्यात शेतकऱ्यांना वितरित केले जाईल असे आता नांदेड जिल्हा प्रशासनाने स्पष्ट केले आहे. प्रलंबित दावे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जाते असे आश्वासन पीक विमा कंपनीने दिले आहे. संभाजीनगर जिल्ह्यात अतिवृष्टी मदत योजनेअंतर्गत सत्तर हजारहून अधिक शेतकरी नुकसान भरपाईसाठी पात्र घोषित करण्यात आले आहे. प्रशासनाने लाभार्थ्यांची यादी ऑनलाईन प्रसिद्ध केली आहे. या यासुद्धा ई के वाय सी औपचारिक ई सेवा केंद्रावर पूर्ण करणे आवश्यक ठरणार आहे. नंतर निधी उपलब्धतेच्या आधारावर मंजूर कर नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. शेतकरी त्यांचा युनिक I D क्रमांकाला टाकून त्यांचा अर्जाची स्थिती तपासू शकतात. आधार, मोबाईल क्रमांक, बँक खाते, जमिनीच्या नोंदी आणि पिकांचे नुकसान यांसारखे सर्व तपशील अचूक असल्याची खात्री करणे आवश्यक आहे. पोर्टलवर तक्रारी म्हणून कोणतीही विसंगती नोंदवली जाऊ शकते. के वाय सी पूर्ण झाल्यानंतर नुकसान भरपाई बँक खात्यामध्ये वितरित केली जाईल. पीक विमा अतिवृष्टी नुकसान भरपाईची ही बाधित शेतकऱ्यांना आवश्यक पुरं पाठपुरवठा करण्यासाठी उपयुक्त ठरेल.